नमस्कार, जय भीम. आज जरा गुढीपाडवा निमित्ताने जरा घर साफ केलं आणि आत्ता आंघोळ झाली. अजून नाश्ता नाही, उपासच झाला एक प्रकारचा. कशा आहात? आशा करते की तुम्ही छान असाल, मीही छान आहे. आज गुढीपाडवा आहे, तुम्ही गुढी उभारले असेल. हां, हे ना आमच्यामध्ये नाही करत, म्हणजे गुढीपाडवा वगैरे असं उभारणं वगैरे नाही. हां, पोळ्या वगैरे असं करून खाणं करतो, पण ते पण आज नाही करणार आहे मी, पोळ्या वगैरे नाहीच करणार आहे. कारण आमच्या घरात एक खातं एक नाही खात, आणि मला आवडतं, माझ्या मिस्टरांना पण आवडतं, पण ते आजारी असल्यामुळे आता ते खायला मागत नाही आणि मला पण आता कंटाळा आला करायचा. आहेत दोन सुना घरी, पण त्यांना पण म्हणजे त्या पण पोळ्या नकोच बोलतात, खीर बीर काहीतरी करूया, गोड काहीतरी करूया असं बोलतात. तेच करणार आहे. गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सांगतात आज जरा चांगला दिवस आहे, खुशीचा दिवस आहे, एन्जॉय करा मस्तपैकी. सुट्टी आणि सुट्टी मेन सुट्टी, रविवारचा दिवस होता म्हणून गुढीपाडवा, नाही तर सोमवारी गुढीपाडवा असता तर तुम्हाला 2 दिवस, सोमवारी पण ईद आहे, मंगळवारी असतं तर मंगळवारचा दिवस सुट्टी भेटली असती, रविवार असल्यामुळे गुढीपाडव्याची सुट्टी रद्द झाली. आणि आता इथून पुढे मुलांचे पेपर चालू होतील. चालेल. आणि तात्पर्य मला सांगायचं, गुढीपाडवा हा सण खूप छान असतो. त्याचं म्हणजे मला काय एवढं म्हणजे माहिती नाही की गुढीपाडवा म्हणजे काय. तुम्हाला काय माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी आत्तापर्यंत गुढीपाडवा म्हणजे असं आमच्यामध्ये गुढीपाडवा उभारत नाही किंवा माझ्या मैत्रिणी वगैरे सांगतात एवढं, पण मी काय जास्त विचारत नाही. तो सण म्हणजे काय, त्या सणाचं म्हणजे काय अर्थ आहे हेच मला काय कळत नाही अजून. गुढीपाडवा म्हणजे काय, काय सण आहे हा? आता होळी कशी, होळी जळते, दिवाळी, दिवाळी म्हणजे ते म्हणतात ना काय वर्षाचा काय असतं ते पण मला कळत नाही. आपलं करून खायचं एवढं माहिती. आपण दिवाळीलाच करंजा लाडू वगैरे करतो, यावेळी पण करायला पाहिजे, खायला पाहिजे, नाही करत आपण, दिवाळीलाच तो सण करतो आपण. मग गुढीपाडव्याला काय करायचं हा प्रश्न. म्हणजे गुढीपाडवा म्हणजे काय? तर दिवाळी म्हणजे करंजा लाडू हे ते नवीन कपडे. दिवाळीला बघा कुठून पण असं नवीन कपडे घेतो आपण, घेतो ना. तसं गुढीपाडव्याला घेतो का? नाही घेत. प्रत्येक सणाला आपण नाही घेत, दिवाळीला मात्र हो मन भरमसाठ खर्च करतो. का मॅम का करतो माहिती आहे? बोनस. अहो आपल्याला बोनस भेटतो बाबासाहेबांच्या कृपेने. बाबासाहेबांनी आपल्याला दिवाळीसाठी बोनस दिला आहे की दिवाळी करा आणि खावा, पण अंधश्रद्धा पाळू नका, बरोबर.
तुम्ही वर्षातनं एकदा कपडे घ्या, मस्तपैकी करा. फुक्कटचा बोनस भेटतो आपल्याला, फुक्कटचा. याच्यावर आपण बाबासाहेबांना किती मानलं पाहिजे. दिवाळी धूमधाम कमी करतो का नाही, पूर्ण बोनस खपवतो आहे की नाही? तो प्रत्येक सणाला थोडंच आपल्याला बोनस देणार आहेत कोण. आता आपल्याला खर्च करायचाच नाही. तर काही एका दिवसाचा होता, दिवाळी 5 दिवसाची असते. तसं जयंती आली, आता बाबासाहेबांची जयंती आली, मग आपण दिवाळी सण जे करतो तेव्हा दिवाळी सण म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने का नाही करू शकत? मी करणार आहे, मी करंज्या करणार, लाडू करणार आणि तुम्हाला मी दाखवणार केलेलं. कारण जयंती आपली महिनाभरची असते, बरोबर ना? आपण फक्त 14 एप्रिलला फोटोला हे करतो, ते करतो. जयंती तर पूर्ण याच्यामध्ये महिनाभर करतात. गेल्या वर्षी मी महूगावला गेलेली जयंतीला, इथं नव्हते. महूगाव त्यांच्या जन्मस्थान तिथं गेलेली महूला, तिथं जयंती आम्ही केली, 2 दिवस होते. तर करायला पाहिजे हो आपण, दिवाळीसारखा सण केला पाहिजे. जय भीमवाल्यांनी तर आपल्याला म्हणजे आपल्याला बाबासाहेबांनी एवढं दिलं आहे, तर आपण दिवाळीसारखा सण आपण जयंतीचा नाही करत. एकच दिवस उड्या मारतात, ते पण दारू पिऊन ते न करतात, मारामारी करतात. काय म्हणून आपण जय भीमवाले मागे आहोत, कारण सगळी लोक बोलतात जय भीमवाले काय करतात की दारू पितात आणि जयंतीमध्ये नाचतात. बाबासाहेब माझा बाप अहो, दारू जयंतीमध्ये दारू पिऊ नका आणि नाचू नका, कारण काय आपल्यालाच नावं ठेवतात लोक. दारू पिऊन नाचायला लाज नाही वाटत म्हणून नाचतात दारू पिऊन. आणि मग त्याच्याने धक्काबुक्की झाली, लेडीज असतं, रॅली असते. आमच्याकडे पण रॅली होणार आहे चेंबूरला. आम्ही पहिले चेंबूरला राहत होतो ना, मग चेंबूरला रॅली होणार आहे, मग आम्ही जाणार चेंबूरला. होता तो भांडणं होतात बायकांची माणसांची धक्काबुक्की होतात. म्हणून मी आत्ताच्या मुलांनी तर मी सांगते की बाबासाहेबांच्यावर श्रद्धा ठेवता, विश्वास ठेवता, तर बाबासाहेबांनी पण तुमच्यावर विश्वास ठेवला की दारू पिऊ नका. 22 प्रतिज्ञा कोणाला माहीत आहे का? काहीच माहीत नाही. आंबेडकर बाबासाहेब की जय. 22 प्रतिज्ञा कोणाला माहिती आहे? राहू दे, ध्यानात ठेवायचं नाही, नाही ना, बरोबर ना? मग 22 प्रतिज्ञा जर कोण पाळते का? कोणच नाही ना, लेडीज पाळत ना जेंट्स पाळत, काही कोण पाळत नाही. जसा दिवस येतो त्या दिवशी चालू. आता बघा ना, मंत्री संत्री बाबासाहेबांचं किती हे करायला लागले. जयंती आली ना, मग बाबासाहेब की जय, बाबासाहेब की जय. पाहिजे तसं जिथं बघा तिथं आता बाबासाहेब, कारण जयंती आली.
डॉक्टर बाबासाहेब दिसत नाही, विसरून गेले. त्यांना 8 घंट्याची ड्युटी भेटली, बोनस भेटतो, पगारवाढ भेटतो, महिलांना 6-6 महिने घरात बाळंतीण झाल्यावर भेटतो. अहो, जे ते सगळे बाबासाहेबांच्यामुळे तर उड्या मारायला लागले, पण बाबासाहेबांना विसरले. काय बोलायचं, सगळे सारखेच हो, कोणाला काय बोलायचं तुम्हाला आणि मला काय बोलायचं. पण जयंती एन्जॉय करूया आणि तुम्ही पण करा. जय भीम, जय माताई रमाई, जय शिवराया, जय नमो बुद्धाय. धन्यवाद.